दादा, काय ना, कुठे राहिलाय?
आम्ही गोंधळे नगरमध्ये.
कुठला हडपसर मतदारसंघ आहे?
हा.
मतदान करता का?
करतो ना.
बरोबर. कोण आहे आमदार?
तिकडे आता बंद करता पहिले.
आत्ता आमदार कोण आहे?
माहित नाही राव.
माहित नाही.
माहित नाही ना.
चेतन तुपेचं नाव ऐकलंय का?
हा, ओळखलंय ना.
ते आहेत ना आमदार?
हा, आहे ना.
बरोबर. कधी भेटले का?
भेटले ना.
करतात का कामं?
काम करतो ना.
काही कामं केली का तुमची?
नाही ना, आम्ही नाही.
बर. हा मतदारसंघ काय माणूस बदलतो दर 5 वर्षाला, बदलला पाहिजे.
हा, बदलला पाहिजे. बदलला पाहिजे.
यावेळेला बदल होणार का?
हा, होणार ना.
बरं बरं, नक्की होणार.
नक्की होणार.
काय नाव आपलं?
राजाराम गाडवे, ससाने नगर हडपसर, ससाने नगर हडपसर.
कुठं राहायला? हा, हडपसर. मतदान करता?
काम करतो.
बरं. कोण आहे आमदार?
चेतन तुपे.
बरं. काय समस्या आपल्याकडे?
आपल्याकडे मेन म्हणजे ट्रॅफिक आहे, पाण्याची पण समस्या आहे भरपूर.
बरं, अजून? बरं
पाण्याची आहे, रस्त्यांची आहे.
बरं.
प्रत्येक वेळेस हे असंच चाललेलं, सगळं येतात निवडून, पण हे समस्या काय सुटत नाहीत.
हा हा.
अजिबात आजपर्यंत सुटलेलेच नाहीत.
तुम्ही कधी भेटले का आमदारांना?
कधीच भेटलेलं नाही,
ते तुम्हाला कधी दिसले का?
कधीच दिसले नाहीत.
कधी दिसले नाही. 5 वर्षाला ते आमदार आहे,
आहेत पण आम्हाला दिसले नाहीत.
तुम्हाला दिसले नाही. बरं. आता मी बऱ्याच जणांच्या मुलाखती घेतल्या, लोक म्हणतात की शरद पवार मुळे निवडून दिलं, ते गेलं अजित पवार बरोबर. पटलं का तुम्हाला हे?
नाही पटत ते.
नाही पटत. काय करायला पाहिजे होतं?
त्यांनी त्यांच्याच पक्षात राहून काम करायला पाहिजे.
शरद पवारांबरोबर काम करायला.
बरोबर.
बरं, या 2024च्या निवडणुकीत लोक स्वीकारतील का त्यांना परत?
शक्यता कमी आहे.
नाही का?
नाही नाही नाही, 100% नाही.
100% नाही. मग कोण होईल पुढचा उमेदवार? कोण होईल आमदार?
पवार साहेबांचाच.
पवार साहेब जो देतील तो.
हो, देतील.
बरं, म्हणजे तुतारीचाच माणूस येईल इथं.
हा, 100%.
मग तुतारीला कोणी उमेदवार देऊ द्या.
तुतारी 100%.
या आमदाराचं काम नाही.
नाही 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 नाही, दिसलेच नाहीत कधीच.
तुम्ही कधी भेटले? कधी पहिलं मतदारसंघात? हा, कधी दिसले नाही?
कधीच दिसले नाहीत ते. नाही नाही.
फ्लेक्स तर लागले सगळीकडे,
फ्लेक्स लागतात की, पण माणूस दिसला पाहिजे, भेटला पाहिजे ना.
फक्त फ्लेक्सवरच दिसतं, प्रत्यक्ष माणूस दिसत नाही.
हा. नाही नाही.
बरं बरं. तुमच्या भागात काय समस्या?
पाण्याचे.
पाण्याची समस्या. दादा, काय नाव आपलं, कुठे राहिलंय?
हडपसर गावाच्या अर्जुन जगताप.
बरं बरं. काय आपल्या भागात समस्या काय आहेत हडपसर मतदारसंघात?
समस्या तर आता काय लोकांवरती आहे सगळं.
तरी समस्या काय दिसतात? बरं, इथं आमदार कोण आहे?
आमदार चेतन पाटील.
कधी भेटले का?
कधी भेटतात कधी नाही भेटत.
कधी भेटत नाही. काय 5 वर्षात काय केली का कामं?
हा. कामं केलेत त्यांनी.
बरं, काय वाटतं परत संधी मिळेल का?
मिळेल ना त्यांना.
आता बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही घेतल्या, ते म्हणले आम्ही शरद पवार म्हणून त्यांना निवडून दिलं, ते गेलं अजित पवार बरोबर.
दिलंय. <laughs> नाही नाही,
हा, परत आता अजित आणि आपला मतदारसंघ जो आहे तो दर 5 वर्षांनी माणूस बदलतो ना, मग यावेळेला परत संधी भेटेल का त्यांना?
बदलतं बरोबर आहे. भेटायला पाहिजे परत.
परत का बरं?
कायच काम करणार ते माळवाडीत करतायत, गावात कधी लक्ष देतात कधी देत नाही. जास्त करून त्यांच्या वार्डमध्ये देतात.
बरं, मग प्रमोद नाना भानगिरे भेटले का कधी?
भेटतात ना.
प्रमोद नाना जर तिकीट भेटलं तर येतील का निवडून?
चांगलंच आहे की उलट. एवढं येणार ना.
कोण?
नाना भानगिरे.
चांगलं आहे काम?
हो.
माझं नाव आहे संदीप प्रकाश सरोदे.
बरं, कुठं राहिला?
मी राहायला हडपसरमध्येच आहे.
बरं, काय समस्या आपल्या इथल्या?
हा. समस्या तशा ट्रॅफिकच्या, परत पाण्याच्या, पावसाच्या समस्या आहेत.
बरं.
पाणी जिथे जिथं साचतं तिथे तिथं वॉटर सप्लाय काही ठिकाणी नाही आहे.
बरं.
आणि ट्रॅफिकची समस्या तर भरपूर आहे.
हा.
ट्रॅफिकचं काही नियोजनच नाही आहे.
बरं, आमदार कोण आहे आपल्या इथं?
आपल्या इथं आमदार आहे चेतन विठ्ठल तुपे.
बरं, कधी भेटले का?
भेटले तर कधी झालं नाही या संदर्भात की या असं असं झालंय म्हणून.
बरं. काही काम आहेत का त्यांची मतदारसंघात?
हो, आहेत ना, कामं भरपूर आहेत त्यांचे.
बरं, आता मी बऱ्याच जणांना भेटलो, ते म्हटलं आम्ही शरद पवारमुळे त्यांना निवडून दिलं, ते गेलं अजित पवार बरोबर, आम्हाला काही पटलं नाही म्हटलं.
नाही, त्याची काय मला आयडिया नाही, त्यांना काय वाटतंय काय नाही वाटत नाही का.
हा. हा मतदारसंघ कायम बदल घडवणार आहे, दर 5 वर्षांनी माणूस बदलतो इथं आमदार. काय वाटतं तुम्हाला?
हो, दर.
काय वाटतंय तुम्हाला एवढ्या या निवडणुकीत काय होईल?
त्यांचं काय खरं नसतं, इथं कामं करत नाहीत लोक.
कामं करत नाही?
हा, भरपूर वेळा पाहिलं. जे आता नवीन आहेत ते करतात आहे.
बर.
आता ते आबा तुपे आमचे थोडे करतात इथलचे.
कोण करतो?
आबा तुपे म्हणून आहेत.
आबा तुपे, हा.
हा, ते चांगले आहेत जरा सध्या, इथं लक्ष देतात वगैरे.
बर.
त्याने
चेतन तुपे परत येतील का नाही, काय असं
काय आता इकडे भरपूर चाललंय राजकारण.
आपलं?
लाकडे चिन्नय्या.
बरं, कुठं राहिला?
वैदवाडीत राहायला.
कुठं, हडपसर मतदारसंघ?
हो, वैदवाडीत.
काय समस्या आहे मतदारसंघातल्या?
त्या ठिकाणी असं आहे की जे रोड मेन रोड आहे ते बंद केलेलं आहे आणि वस्तीच्या ह्याच्यातनं गाड्या येण्या जाणे वगैरे चालूच आहे.
हा. बर. बर.
आता इंडस्ट्री असल्या कारणाने फोर व्हीलर वगैरे येतात जातात, टेम्पो येतात जातात. आता छोटे पोरे तर खेळत असतात त्या ठिकाणी रोडला.
हो.
आता उद्याच्याला एखादा समजा घात झाला तर मग ते नुकसान कोणाचा, जबाबदार कोण आहे?
हो, जबाबदार कोण? बरोबर.
कोणालाच दिसत नाही असं करून टाकलं ते. आणि खड्डे कुड्डे तर तुम्ही पाहिले ना, चालायला पण होत नाही ते गाड्या त्याच एरियात मध्ये.
कुठे इथे?
तुम्ही चाल वैदवाडीच्या एरियामध्ये रामटेकडी ब्रिज तो जो गेट आहे ते सोलापूर रोड पर्यंत यायला पाहायला कोणीतरी पाहिजे ना, कोण येतंय कोण?
बर, कुठला एरिया? वैदवाडी. हा. रामटेकडी. कोणी समस्या सोडत नाही का या? हा, कोण आमदार कोण आहे आपल्याकडे?
मग आमदार आता आपले चेतन तुपेच आहेत.
त्यांना ते सांगितलं तुम्ही समस्या कधी भेटले का?
सांगितलेलं आहे, पण मध्यंतरी त्यांचं पण काहीतरी हेच केलं होतं ना.
बरं, त्यांना कधी पाहिलं का, भेटले का तुम्ही?
आणि भेटले मध्ये गाव सारखं येणं जाणं होतं आम्ही करतात ते, बट आता कसं रोडचा समस्या आहे आणि ते इंडस्ट्रीमध्ये तो रेल्वे गेट बंद झाल्या कारणाने ते सर्व गाड्या ससाने नगरवरनं गाड्या येतात, ते पण आपल्या इथनं जातात.
काम करतात का नाही ते? बरं. हा.
मग ते समस्याच आहे ना आमच्यासाठी.
बरोबर.
लहान पोरं आमच्या खेळायला कुठे जाणार, ग्राउंड तर आहेच नाही तिथले तिथे काय करणार ते लोक?
हा. आता आम्ही बऱ्याच जणांना भेटलो होतो, म्हणजे आपल्याकडे रिंग रोडची समस्या मोठी आहे.
हा, तेच म्हणतो ना तुम्हाला, हा जो एरिया आहे ससाने नगरला जायचं म्हटलं की तो पूर्ण तिथनंच रोड जातो.
हा. हा.
आणि आता ते तिथलाही रोड रेल्वे गेट बंद, इथलाही रेल्वे गेट बंद, मधला रोड त्या ठिकाणी मी एक हे केलाय, काय म्हणतात त्याला,
बरोबर.
ब्रिज काय केलाय, त्या तिकडनं येतात जातात, पण आपल्या इथं काहीच केलेलं नाही ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग ते समोर घरासमोरनच आता भांडे घासत बसतात आणि गाड्या येतात जातात.
ते बरेच जण म्हटले की आम्ही चेतन पण शरद पवार निवडून दिलं, ते अजित पवार बरोबर गेले.
दिलंय, ते सर्वांना दिलंय निवडून, परंतु नंतर ते बदली होतात हे कोणाला माहित आहे तेव्हा?
तुम्हाला माहिती.
मग कोणाच्या पोटात कोणाच्या पोटात जाऊन काय आपण बघत नाही.
त्यांनी हा निर्णय घेतला, पटला का तुम्हाला? शरद पवार पटला का तुमच्या?
पटलं नाही म्हणून तर तडफडतोय ना मी की माझे जे छोटे पोर आहेत आमचे, ते जे रोडला खेळतायत, उद्या कमी जास्त झालं पुण्याचं घात होणार, आमचा होणार का त्यांचा?
तर या या पंचवार्षिकला परिवर्तन घडणार का?
परिवर्तन घडलं म्हणजे घडावंच लागेल ना ते.
बरं. कोण आहे? प्रशांत जगताप का नाना भानगिरे? कोण आहे उमेदवार?
नाही नाही, भानगिरे आहेत आता.
नाना भानगिरे येतील का?
भानगिरे.
विजय होतील का?
हो, नक्कीच. अरे यार, याच्यात काही शंका नाही.
हा?